दुसरा प्रकार
कसले फोटो?
निर्मल रेसिडेन्सी सोसायटी आहे, बालाजी स्वीट दिसते आपल्याला. या ठिकाणी बघा अवस्था आपल्या गटाराची. आता पावसाळ्यात याच गटारामध्ये पाणी साचणार, दुर्गंधी होणार, रोगराई पसरणार. नगर परिषदेकडे एवढा पैसा नाही का की या ठिकाणी चांगलं झाकण लावू शकतो, स्वच्छता करू शकतो. या ठिकाणी माती देखील पडलेली आहे, आपण पाहू शकता. नगर परिषदेला विनंती आहे की आपण त्वरित या ठिकाणी देखील कारवाई करावी, ही नम्र विनंती. तुळशी अंगण सोसायटीच्या बाहेर एक हे गटार असं ओपन होतं, त्याच्यावरती झाकण नव्हतं आणि त्याची बातमी आपले बदलापूरने दाखवली. ताबडतोब या विषयावरती कुळगाव बदलापूर नगर परिषदेने कारवाई करून या ठिकाणी झाकणं लावलेली आहेत. हा सगळ्या नागरिकांचा विजय आहे. जिथे जिथे तुम्हाला अशा समस्या दिसतात त्या नक्की मांडत जा. आपले बदलापूरच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच न्याय मिळेल.